नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहर आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनला मार्गदर्शन करून आदेश दिले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सापळा रचून वेदांत संजय साळगे, वय वर्ष एकोणवीस, राहणार राहुल नगर, तिडके कॉलनी, वेद मंदिरच्या पाठीमागे, नाशिक याला पकडलं असता त्याने हद्दपार आदेशाच्या उल्लंघन करून नाशिक शहरातील चांडक सर्कलकडून तरण तलावाकडे जाणाऱ्या रोडवरील विजय शासकीय वसाहत समोरील सार्वजनिक रस्त्यावर वावरताना मिळून आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये एक देशी बनावटीचे पिस्तल, अग्निशस्त्र आणि एक जिवंत काडतूस आढळून आले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे, पोलीस मनोहर शिंदे, विशाल कुवर, समाधान वाजे, अंमलदार महेश खांडबहाले, सोमनाथ जाधव, तेजस मते, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, विजय वरंदळ, संजय सानप, मधुकर साबळे, जितेंद्र वजिरे अशांनी केली आहे. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.